पारितोषिक वितरणा वितरणासाठी आम्हाला एक आमंत्रण केलं. खरं तर आम्ही आमचं भाग्य समजतो आज की आज ह्या शाळेमध्ये, नूतन शाळेमध्ये आम्हाला यायचं भाग्य इतकं मोठं आहे की इयत्ता सहावी पासून ते बारावी पर्यंत इथं शिक्षण झालेलं आहे. तुम्ही ज्या अंगणामध्ये आज बसलात, ज्या अंगणामध्ये तुम्ही खेळतात, ह्याच अंगणामधून आमची सुरुवात झालेली. तुम्ही जे आज ज्या क्लासमध्ये बसतात, फक्त एक फरक आहे, आम्ही इथं आल्यानंतर आम्हाला एक फरक जाणवतो. तुम्ही ज्या क्लासमध्ये बसतात तो क्लास फक्त आमचा चेंज होता. आमचा क्लास असताना जे आम्ही क्लासमध्ये बसायचो त्या टायमाला आमच्या, म्हणजे मी तरी बिल्डिंग जेव्हा पाहिली आज, मला वाटते फर्स्ट टाइम मला बिल्डिंग झाल्यानंतर म्हणजे ऊर भरून येते असं की आपली स्वतःची शाळा पाहिल्यानंतर ह्या शाळेमध्ये एक डेव्हलपमेंट, जी डेव्हलपमेंट जी आपल्याला आत्ता सध्याच्या विद्यार्थ्यांना जी गरजेचं आहे, ही गरजेची डेव्हलपमेंट आज आपल्या सर्वांसाठी प्रत्येक शिक्षक आपल्याला पूर्ण सखोल ज्ञान देत असेल आणि हे सखोल ज्ञान आपण किती घेतात हे आपल्याला अगोदर माहित असणं गरजेचं आहे. मी तर खरंच मी या शाळेचे प्राचार्य आणि शाळेचे मुख्य शाळेचे संस्थापक, मी खरंच यांचं मनपूर्वक आभार मानन. का मानन ह्याचं कारण फक्त एक आहे की आज मग बोलताना आपल्या प्राचार्याने सांगून दिलं की इथून पुढच्या काळामध्ये स्पोर्टला पण आपण एक वेगवेगळे टीचर इथे उभा करणार आहोत की स्पोर्टमध्ये पण आपले विद्यार्थी चमकले पाहिजे. आता तुम मी स्पोर्ट वरती बोलतो यासाठी कारण मी एक स्पोर्टचा विद्यार्थी आहे, ह्या शाळेमधून शिकलेलो विद्यार्थी आहे. जर आज जर तुम्ही पाहिला तर दोनच व्यक्ती नाव करू नाव वरती नेऊ शकतात, एक शिक्षणाच्या माध्यमातून आणि दुसरा आहे तो जर आपल्या भारतामध्ये जर नाव कमवायचं असेल तर आपल्याकडे असलेले कौशल्य गुण. आता बघा, तुम्ही सर्व इथं बसलेले विद्यार्थी आहात, तुमच्याकडे एक कौशल्य आता दिसतंय सगळ्यांकडे. तुम्ही काही नाही जर ऐकत नसलात तर खाली खड्डा तरी खांदताय, खाली काहीतरी माती तरी उकरताय, म्हणजे तुमच्याकडे एक कौशल्य आहे जी दुसऱ्यांकडे कौशल्य नाही. आपल्याकडे कौशल्य किती आहे आपण एक बार चेक करायचं असेल तर आपण कधी पण स्वतःला दोन मिनिटं आपण शांत बसून आपण डोळे दाबून बसणं गरजेचं आहे. जर आपण दोन मिनिटं आपण शांत बसलात तर आपल्याला स्वतःचं अस्तित्व तुम्ही समजून समजून जाईल पुढचा इथून इथून पुढच्या काळामध्ये आपण काय करायला पाहिजे. बघा आता सगळेजण तुम्ही इथं पाचवी ते दहावी अकरावी पर्यंतचे विद्यार्थी आहात. आपल्या प्रत्येकाचे एक गोल ठरलेला असेल किंवा नसेल ठरलं तर आपल्याला ठरवणं गरजेचं आहे. तुम्हाला सगळ्याला एक छानशी गोष्ट एक सगळ्याला माहित असेल, तुम्ही आतापर्यंत कुणी टायगर कोणी पाहिलाय का? वाघ पाहिलाय सगळ्यांनी? नक्की पाहिलाय? असे किती जण आहेत त्याला वाघच माहित नाही? सगळ्यांनी वाघ पाहिलाय. एक छोटीशी गोष्ट आहे, तुम्ही सगळेजण तुम्ही कधी ऐकले असेल किंवा नसेल ऐकले, पण नक्की कान देऊन ऐका, तुमच्या सगळ्यांसाठी एकदम उत्कृष्ट गोष्ट आहे.
एक वाघ असतो, त्याला वाघाचे दोन बछडे होते त्यांना, आणि ते जंगलामध्ये असताना दोन वाघाचे बछडे त्या आपल्या वाघिणीवर जंगलामध्ये फिरत असतात. आणि फिरत असताना एक असाच आपल्या बापासारखा ज्याच्याकडे मेंढराचं कळीप असतं आणि तो आपला बाप तो एका डोंगरावर तिथे मेंढर चरायसाठी सोडतो आणि तिकून तेवढ्याच तिकून ते वाघाचं बछड ते बछड्याला घेऊन येत असतं. आणि वाघाला ज्यावेळेस पाहिलं ती मेंढर सगळे धूम पळायला सुरू करतात, पण त्यातलं एक वाघाचं बछड त्या मेंढरावर घुसतं आणि ती त्या वाघा त्या मेंढरावर त्या गोळकातून खाली पार त्या आपल्या मेंढपाळापर्यंत येऊन थांबतात. पण ते रात्रभर पूर्ण रात्र होते, दिवसभर ते मेंढर चरत असतात. त्या वाघाचं बछड त्या मेंढरावर दिवसभर फिरतं आणि ते वाघाचं बछड सायंकाळी ज्यावेळेस हे मेंढर आपल्या घरी येतात त्यावेळेस ती वाघाचं वाघाचं बछड पण त्यांच्यावर घरी येतं आणि आपल्या वाघ जे काय आपली वाघ लावली त्या वाघरीमध्ये सायंकाळी थांबतो, ते वाघाचं बछड येतं. आणि सायंकाळी हे मेंढपाळ ते वाघ पूर्ण मेंढरा मोजत असताना त्याला समजतं की यार आपल्या मेंढरामध्ये काहीतरी अशी एक गोष्ट जास्त एक्स्ट्रा आहे की आपल्या मेंढरामध्ये एक कोणतरी एक गोष्ट आहे, पण तो त्याला थोडं कान होतो असेल एक किंवा चुकला असेल किंवा एक एक्स्ट्रा झाला असेल. पण सायंकाळी सकाळी ज्यावेळेस पुन्हा ती मेंढर सोडायला सुरू सोडण्यास त्यामुळे त्याला दिसतं की यार आपल्यामध्ये एक बारकं वाघाचं बछडं आपल्या मेंढरामध्ये आलंय. मग त्यावेळेस तीच बातमी शेजारच्याला कळती, अरे यार ह्याच्या मेंढरामध्ये बारकं वाघाचं बछडं आलंय आणि ते बछडं दिवसभर ते मेंढरावर फिरतंय. हळूहळू काही कालांतराने ते दिवस घेतलेले ते वाघाचं बछडं हळूहळू मोठं होत गेलं आणि ते वाघाचं बछडं त्या मेंढरावर हळूहळू गवत खायला पण सुरू झालं. दररोज ते मेंढरावर जायचं, माळावरती जायचं, मेंढर दररोज ते फिरायचं आणि माघारी यायचं. हीच बातमी शेजारच्या पासून गावापर्यंत गेली, गावापासून तालुक्यापर्यंत गेली, तालुक्यापर्यंत जिल्ह्यापर्यंत गेली. सर्व लोक त्या मेंढराला बघत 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 त्या मेंढरांपाशी यायला लागले. अरे यार प्रत्येक जणांच्या मनामध्ये एक फुल सुटली की यार वाघाचं बछड गवत खातंय, आपल्याला पण सगळ्याला वाटतं ना वाघाचं बछड गवत खातंय. ते बालपणापासून त्याला समजलं अरे यार हे बारके मेंढरा बी गवत खायचं, मग ह्याने बी गवत खायला सुरू केलं. हे काही दिवस गेले आणि एक दिवस असा दिवस उगला, त्या दिवशी त्या मेंढपाळांनी ती मेंढर पुन्हा सगळे त्या डोंगरावरती सोडले. आणि मेंढर चरत असताना हे वाघाचं बछड पण ते गवत खात होतं, पण तेवढ्यात पडून ते वाघाचं एक मोठा वाघ पडून दिसला, या सर्व मेंढराला दिसला. तेव्हा सर्व मेंढर धूम पळत सुटले पुन्हा खालच्या दिशेने. पण तेवढ्यात त्या वाघाचं बछड होतं ते थोडं त्याला समजायला लागलं होतं. ते वाघाचं बछड पाहिलं, अरे यार माझे सर्व मित्र सगळे खाली धावत का सुटले? आणि ह्या वाघाने, कारण शेवट वाघाचंच पिल्लू आहे, ते जागेवर थांबलं. त्यांनी पाहिलं की यार हे सगळे धूम पडलं, असं कोण आलंय की माझे सर्व मित्र खाली धावून गेले. ते त्याच जागेवर थांबलं आणि ज्यावेळेस पुढून वाघ आला त्यावेळेस वाघ म्हणला, अरे हे तर आपल्याच पक्षातलं दिसतंय. हे मोठा वाघ आला, त्या बारक्या वाघापासून थांबला. मोठा वाघ त्याला म्हणला, अरे तू इथं काय करतोय? हे बारका वाघ म्हणला, तू कोण आहे ते सांग आधी मला, तुला पाहून माझे सर्व मित्र खाली धावून गेले.
हे वाघ पुन्हा त्याला सांगतो, मी वाघ आहे. अरे मग म्हणला, मी वाघ तू वाघ आहे तर मी काय करू, पण माझे सगळे मित्र का धावून गेले तुला पाहून? मग तो मोठा वाघ त्याला पुन्हा म्हणतो, अरे यार तू इथं काय करतो? ह्यांची दोघांची बऱ्याच वेळ गोष्ट होती. हे मोठा वाघ म्हणतो, आपण दोघं तर मला बी मूछ आहे, आपण दोघं सेम टू सेम आहेत. ते म्हणतो, हा ही मला पण माहित आहे. हे बारकं वाघ त्याला काय म्हणतो माहितीये, मला माझा जो काय माझा जो मेंढपाळ आहे ना, ह्यांनी एक गोष्ट सांगितली, ह्या विश्वामध्ये एकसारखे सात लोक असतात. तो मला मग मला मग एक काम कर, तू एक आणि मी एक, आपण दोघं आहे, बाकीचे पाच शोध घेऊन ये, मग आपण दोघं जाऊ. ह्यांची दोघांची वेळ बरीच होते. मग हे मोठा वाघ त्याला थोड्या वेळानं म्हणतो, एक काम कर, तुला असं वाटतं आपण दोघं साम्य नाही, चल आपल्या शेजारी एक नदीचा एक तलाव मोठा आहे, तलावामध्ये बघ डुकून, आपण दोघं सेम टू सेम दिसतोय, बस चल तू म्हणतो ना चल ते जाऊ. हे दोघं तिथे गेले, पाण्यामध्ये पाहिला पाहिला आपण दोघं बी सेम टू सेम आहे. हे बऱ्याच वेळ ते मोठा वाघ त्याला सांगत राहिला की आपण दोघं सारखे आहोत. हे बारकेला काही समजना. हे मोठा वाघ दोन पाच पाऊल मागे सरकला आणि जो जोरात पळत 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 येऊन जे जोरात मोठा पंजा उगारला आणि ठोका लावला, तर जे वाघाचं पिल्लू जे साईडला बारकं पिल्लू उड्या जे असे उलट्या मारत गेलं, ते मॅ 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 करत करत पलटी मारत गेला. हे पुन्हा उठलं, ते म्हणलं, यार तू मला म्हटला तू वाघाचं पिल्लू, चल तुला मी पाण्यात दाखवतो, मी पाणी तुझ्याबरोबर पाण्यापाशी आलो, पण तू मारतोय का? तो म्हणला, मारतोय तुला ह्यासाठी की तुला मी इतके वेळ जरा समजून सांगतोय की तू वाघाचा बछडा आहे, तू समजूनच घे ना. मग ते म्हणत, कस काय समजून घ्या, तुझं ऐकलं तर खरं. मग ते म्हणला, मग चल तू वाघाची डरकाळी खोल. मला वाघाची डरकाळी, बरं ठीक आहे. मग हे बारक्या बच्च्याने वाघाची डरकाळी खोलायला गेला तर तेवढ्या तीन लयच आवाज काढला, मॅ. हे वाघाचं पुन्हा ह्या वाघाला राग आला, हे पुन्हा पाच पाऊल मागच राखलं आणि जोराने पळत येऊन तिथे पुन्हा पंजावर उगारला आणि दुसऱ्या जागेने जे ठोका लावला बरोबर ते पुन्हा बारका वाघाचं वाघाचं बछड चार ते पाच पलटी मारत मारत साईडला गेला. त्या वाघाच्या बछड्याला इतका राग आला, यार हे मला म्हणते तू वाघाचे डरकाळी खोल, मी खोलतोय तरी तू मला ऐकना किंचित पण. मग पुन्हा हे दोन जवळ आल्यानंतर पुन्हा ह्या बारक्या बछड्याला इतका राग आला. हे मोठा वाघाला समजलं की आता ह्या बारक्या वाघाला राग आलाय, म्हणून हे पाऊस पाच पाऊल मागे सरकण्यापेक्षा दोन पाऊल मागे सरकलं. पण बारका बछडा समजला की हे मागे सरकत आहे म्हणजे पुन्हा आपल्याला काही ठोका लावणार आहे, म्हणून हे बारका बछडा पुन्हा हे हे पाच पाऊल गेला मोठा वाघ, तर हे दहा पाऊल पाठीमागे जाऊन उभं राहिलं. जे बारका मोठा वाघ जे हळूहळू पळायला सुरू झाला, तर बारक्या वाघाने पुन्हा एक जोराने धाव धूम मारली आणि त्या मोठ्या बछड्यापाशी आल्यानंतर ज्या वेळेस त्यांनी त्याचा स्वतःचा पंजावरती उगारल्यानंतर, जो पंजा उगारल्यानंतर त्यांनी जीव पंजा उगारायचा, त्यावेळेस जी त्यांनी वाघाची डरकाळी खोलली त्यावेळेस त्याला समजलं की यार मी आतापर्यंत मॅ मॅ करतो आणि हा आवाज आला कुठून. ते पाच मिनिटं साईडला उभं राहिलं, ते बघायला लागलं माझ्या साईडला आसपास कुणी अशी कुणी आवाज डरकाळी खोलली का. त्याला स्वतःला विश्वास बसाना की मी ही वाघाची डरकाळी खोलली कुठून. आणि ज्यावेळेस काही सेकंद त्याला समजलं की ही वाघाची डरकाळी मीच खोलली, त्यावेळेस त्याला समजलं की आपण आजपर्यंत मेंढराच्या कळपामध्ये होतो आणि आज मेंढराच्या कळपामधून आपल्याला समजून गेलं की आज आपण वाघाच्या बछड्यामध्ये आपण वाघाचे एक पिल्लू आहोत, आज वाघाचे एक आपण एक अस्तित्व आहोत. म्हणजे मित्रांनो आपल्या आपल्या जीवनात पण हेच झालंय. इथून बघा तुम्ही आजपर्यंत आपल्या गावात जर गेला आपण, जर शाळा सुटली तर आपल्याला आपल्या शिक्षकांचे शिकवलं जे ज्ञान आहे हे फक्त आपण पाटी आपले दप्तर एक साईडला म्हणतो, रात्र दिवस आपण बिरबीर फिरतो आणि सकाळी आलं तर आपल्याला शिक्षकाने विचारलं की तू अभ्यास केला का, तर आपण त्याच्या खाली फक्त उभा राहतो आणि दोन छड्या सर जे मारतात त्याच्यामध्येच आपण म्हणतो सरने दोन तर छड्या मारल्या. आपण कधी आपण समजून घेतो का आपलं बी एक अस्तित्व तयार पाहिजे, असं अस्तित्व पाहिजे की जी अस्तित्व आता सरांनी तुम्हाला सांगितलं सूरज चव्हाण ज्यावेळेस तो ऍक्टिंग करत होता त्यावेळेस आपण सर्वजण त्याच्याकडे हसत होतो, पण आज तोच सूरज चव्हाण बॉलिवूडमध्ये त्याचं एक त्याला उत्कृष्ट पिक्चर फिल्म शूट मध्ये त्याला बोलवलं. आणि आपल्यामध्ये कौशल्य गुण आहे, इतकं मोठं कौशल्य गुण आहे जी कौशल्य गुण आपल्या सर्वांना शोधणं गरजेचं आहे. आणि शोधणार कधी माहितीये? आपण कधी आपला बाप पाहिला का? आणि आपण कधी आपला बाप पाहिलाय? पाहिला घरी गेल्यानंतर तुम्ही पाहिला असेल आपला बाप, आपण ज्यावेळेस शाळेची पाठी साईडला म्हणतो त्यावेळेस आपला बाप त्या पुढच्या बेडवरती झोपलेला असतो आणि आपल्याला म्हणतो लहान पाणी आण म्हणतो. असं आहे कधी आपला बाप आपण ज्यावेळेस दुपारी घरी जाऊत ना त्यावेळेस आपला बाप आपल्या रानात राबत असतो, त्याच्या वेळेस त्याच्या अंगातून डोक्यामधून ते थेंब थेंब पाणी खायत असतं. आणि हे पाणी काय सांगतं माहितीये? हे कष्टाचं प्रतीक आहे. आज तुमच्याला तुम्हाला लागणाऱ्या प्रत्येक गोष्ट, आज पेन, वही, कपडे सर्व जे आहेत ना हे बापाच्या कष्टाचे आहेत. आणि हे कष्ट आपण कधी पाहणार आहेत? ज्यावेळेस आपल्याला आपलं स्वतःचं अस्तित्व तयार करता येईल ना, हे जे अस्तित्व आपण आजपर्यंत फक्त एवढंच माहित झालंय की मला लहान वयात चप्पल माझा बापाला माझा बाप दुसऱ्या क्षणी आपल्याला पुढे आणून मांडतो, फक्त आपल्याला एवढं माहिती माझा बाप मला जे सांगेल ते देतो, पण त्याच्या पाठीमागे आपल्या बापाचं नाहीचं आपण कष्ट जर पाहणं गरजेचं आहे. बघा तुम्ही आज तुमचं हे जे वय आहे, आत्ताचे वय, तुम्ही म्हणता सर आम्ही लय लहान आहात, पण मला एक माहित आहे, आज त्या लहान वयामध्ये जर तुम्ही एक निश्चय घेतला की मला माझं अस्तित्व एक बनवायचंय आणि अस्तित्वासाठी मग तुम्ही क्षेत्र निवडताल, तुम्ही डॉक्टर, इंजिनियर किंवा तुम्ही भरती क्षेत्रात कोणत्याही क्षेत्रात जा, तुमचा निर्णय तुमचा तुमचा निर्णय आज तुम्हाला घ्यावा लागणार आहे. आणि तुम्ही निर्णय कधी घेताल?
हे आपल्याला गरजेचं आहे की निर्णय आपला आज आपण घेणं गरजेचं आहे. तुम्ही सर्वजण आज शालेय जीवनामध्ये आहात. त्या शालेय जीवनामध्ये प्रत्येक इथं बसलेला प्रत्येक स्टेजवरचा प्रत्येक व्यक्ती ह्या शालेय जीवनातून गेलाय आणि या शालेय जीवनामध्ये आपण एक छोटासा निर्णय घेणं गरजेचं आहे. शाळेच्या अभ्यासाबरोबर दिवसभरामध्ये आपलं एक गोल फिक्स करणं गरजेचं आहे. मला ह्या क्षेत्रात जायचंय ना, त्या क्षेत्राचा आजपासून आपण स्टडी करणं गरजेचं आहे. तुम्ही आज बघा, आपल्याकडे वर्षामध्ये तीनशे पासष्ट दिवस आहे. प्रत्येक दिवशी जर एक तास आपल्या करिअरसाठी आपलं जे ध्येय घ्यायचंय त्या ध्येयासाठी आपण जर चॉईस केलं, एकच चोवीस तासामध्ये एकच तास काढा की माझा ध्येयासाठी मला आजपासून सुरुवात करायची. तुम्ही पाहिलं असेल तुमचा सगळ्यांचा शंभर मार्काचा पेपर आहे. शंभर मार्काचा पेपर तुम्ही कशा पुढे बी जा, तिकडे बी शंभर मार्काचा पेपर आहे, तुम्हाला आज पण शंभर मार्काचा मार्काचाच पेपर आहे आणि त्याच्यामध्ये शंभरच प्रश्न असतात. एक दिवसामध्ये चोवीस तासामध्ये जर एक तास आपण जर बाहेर काढला आणि त्या एक तासाची जर आपण आजपासून जर मॅनेजमेंट केली तर मला असं वाटतं तुम्ही ज्यावेळेस तुम्ही बारावी पास होताल, दहावी पास होताल, तुम्ही जे आता आमच्या क्षेत्रात जर पाहिलं पोलीस क्षेत्र असेल, army, navy, air force, railway, जर आम केंद्र शासन जर पाहिलं तर त्याच्यामध्ये आपल्याला दहावी नंतरच जमतं. तुम्ही केंद्र शासनाची तुम्ही नोकरी करत असेल तुम्हाला दहावी नंतर करता येते, महाराष्ट्र शासनाची नोकरी करत असेल तर बारावी नंतर करता येते. मग तुम्ही आजपासून प्लॅन करा, आपल्या जीवनामधला एक तास आपण दिवसामधला एक तास आपल्या करिअरसाठी काढा. तुम्ही कोणत्याही क्षेत्रात जा, तुम्ही सीईटीचा अभ्यास करायचा असाल किंवा तुम्ही पोलीस भरतीचा अभ्यास करा, आजपासून तुम्ही तयारी लागा. दररोज तुम्ही शंभर शंभर प्रश्न वाचायला सुरू करा. आज अहो तुम्ही ज्या दिवशी येताल ना, तुम्ही परत बघा, प्रत्येक जण म्हणतं की हो भरती क्षेत्रामध्ये पाच वर्ष चार वर्ष गेले, आपण निम्म गार इथंच होतोय. गार होण्यापेक्षा एक विचार करा, आजपासून सुरुवात करा. सुरुवात तुमची होणं गरजेचं आहे. आता ह्या शाळेमध्ये मी ज्यावेळेस शिकत होतो त्यावेळेस आमच्या गुरुवांचा एक शब्द होता पहिला की तू सुरुवात एक पाऊल टाकायला सुरुवात कर, एक हजार पाऊल मी टाकल. म्हणजे निश्चय आपण एक करणं गरजेचं आहे. तुम्ही एक पाऊल टाका, इथले प्रत्येक गुरु मला माहित आहे, मी या शाळेचे एक विद्यार्थी आहे, आपल्यासाठी एक हजार पाऊल पुढे जातील. मग तुम्ही एक पाऊल पुढे उचलून तर टाका. तुमचं स्वप्न जे आहे, तुम्ही इथल्या प्रत्येक शिक्षकाशी बोला. तुम्ही जे आज अभ्यास करता चौथी ते जे बारावी पर्यंत जो अभ्यासक्रम आहे, सर हाच अभ्यासक्रम पोलीस क्षेत्रामध्ये आहे, दुसरा अभ्यासक्रम कोणता नाही. मग हाच अभ्यासक्रम आपण करत असाल तर आपल्या ह्योच अभ्यासक्रम पुढच्या क्षेत्रामध्ये आपल्याला नक्की आहे. म्हणून आपण आतापासून भरती सत्र देणार असाल तर आतापासूनच आपला इतिहास, भूगोल, न्यायशास्त्र, अर्थशास्त्र, मराठी किंवा मॅथ, बुद्धिमत्ता हे अभ्यासावरती खोलवरती छान अभ्यास करा आणि ह्याच अभ्यासाची सांगड तुम्हाला उद्याच्या काळामध्ये पोलीस क्षेत्रामध्ये असेल. त्याच्यामुळे आपण नक्कीच चांगला अभ्यास करताल, करून घ्या आणि तुम्ही दररोज अभ्यास करताल अशी आशा बाळगतो. आणि ह्याच अभ्यासामधून तुम्ही नक्कीच एक आपापलं क्षेत्र निवडताल. मी खरंच ह्या शाळेचं मी मनपूर्वक आभार मानन.
की सर, मी ह्या दोन हजार सहा साली ह्या शाळेमध्ये ऍडमिशन घेऊन आज दोन हजार सव्वीस आहे. मला पण समजतो माझा दिवस असा बसलेला. सर, मला आज त्या जागेवरून आज आपण मला इथं ह्या मंचापर्यंत बोलवलं, म्हणजे एक दिवस माझा तिथं खाली बसण्याचा होता, पण आपल्या शाळेमधून ज्ञान घेऊन आज मला तुम्ही स्टेजवरती एक पाहुणा म्हणून बोलवलं. त्यामुळं मी खरंच शाळेचे, संस्था संस्थेचे, आमच्या टायगर करिअर अकॅडमीच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. आणि तुम्ही आम्हाला जी इथं बोलण्याची संधी दिली, मान सन्मान केला, त्यामुळे कॉलेजचे संस्थापक आणि कॉलेजचे मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक शिक्षिका, सर्व कर्मचाऱ्यांचे आमच्या टायगर अकॅडमीच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो आणि माझे लांबलेले दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.